डॉक्टर सुमित श्रीकांत मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त the news plus चॅनलच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मनोरमा कोऑपरेटिव्ह बँकेचे ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर सुमित श्रीकांत मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त the news plus चॅनलच्या वतीने संचालक तात्यासाहेब पवार, जाहिरात विभाग प्रमुख सलीम पटेल यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर विशाल गोरे यांची उपस्थिती होती. प्राईड हॉस्पिटलच्या माध्यमातून सुसज्ज असं हॉस्पिटल असणार असल्याचं डॉक्टर सुमित मोरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त संकल्प केला आहे, अशी भावना व्यक्त केली.
नमस्ते, मी डॉक्टर सुमित श्रीकांत मोरे. आज वाढदिवसानिमित्त the news plus या समूहानं शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. यावर्षी एक संकल्प म्हणून आम्ही जे सध्याला pride I C U multispeciality super speciality hospital आहे, त्याचंच एक्सपान्शनच्या प्रोजेक्टमध्ये आहे. लवकरच एक मोठं हॉस्पिटलची अनाऊन्समेंट देखील आम्ही करू, जे अफोर्डेबलही असेल, सर्व सोयी पण असेल. सध्याला सुद्धा जे हॉस्पिटल आहे हे सोलापुरातील मध्यवर्ती भागात स्थित आणि सर्व प्रकारे I C you facility असलेलं आणि चोवीस तास एम डी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आणि अवेलेबिलिटी असलेलं हॉस्पिटल आहे आणि याचंच एक्सपान्शन आम्ही करायचा प्लॅन आहे. तर थोड्याच दिवसात आम्ही आपल्याच माध्यमातून लोकांपर्यंत पोचू. आज शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
मंगळवारी दिवसभर सामाजिक, राजकीय, शैक्षणिक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर सुमित मोरे यांचा शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला.